आपल्याकडं 4 जून रोजी मतमोजणी आहे आणि त्याच्यामध्ये आपले जे पॉलिटेक्निक कॉलेज आहे त्या ठिकाणी आपल्या सर्व जे आता सहाही विधानसभा मतदारसंघाचे जे मशीन्स आहेत त्या ठिकाणी सुरक्षेमध्ये आहेत आणि त्यासाठी आपण जी आवश्यक तयारी आहे त्यासाठी आवश्यक असणारे जे मॅनपॉवर आहे, काउंटिंगसाठी लागणारे काउंटिंग असिस्टंट असतात, सुपरवायझर असतात. त्याचबरोबर आपल्याला ऑनलाईन जे इनकोर प्रणाली आहे त्याच्यावर सुद्धा ऑनलाईन एंट्री करणं अपेक्षित आहे. आपल्याला जे आयोगाने सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक जो ARO असणार आहे, म्हणजे 6 आपल्या मतदारसंघाचे जे ARO असतील ते डायरेक्टली प्रत्येक राऊंड झाल्यानंतर ऑनलाईन अपडेट करणार आहेत आणि त्याच्यामुळे सर्व जे आपले नागरिक आहेत त्यांना सुद्धा ते ऑनलाईन वेबसाईटवर ते जो त्या राऊंड निहाय झालेल्या ज्या मतांचा जो आकडा आहे प्रत्येक उमेदवाराचा तो त्यांना सर्वांना दिसणार आहे. आणि मतमोजणी जी तयारी आहे जी आमच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्याचे जे 2 प्रशिक्षण आहेत त्याचं प्रशिक्षण सुद्धा आम्ही 29-30 तारखेला अरेंज केलेलं आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ आपल्याला 10,000 जे पोस्टल बॅलेट्स आहेत त्याच्यापैकी जवळ 3-3.5 हजार जी सर्व्हिस वोटर जे आहेत ज्यामध्ये आपल्या सैनिकांची मतं असतात, उर्वरित 7,000 मतं आहेत ती आपण घरोघरी जाऊन जे 85 वर्षावरील नागरिक आणि दिव्यांग त्यांचे जवळजवळ 4,000च्या आसपास आपले मत आहेत आणि आपल्या मतदान जे कर्मचारी होते त्यांचे जवळ 3,000 अशी एकूण जवळजवळ 10,000 ते 11,000च्या आसपास जवळजवळ आम्हाला मतं आम्हाला मिळण्याची अपेक्षा आहे. त्याच्या मोजणीसाठी जवळजवळ आम्ही 12 टेबलचं प्लॅनिंग केलेलं आहे. त्यासाठी आयोगाकडून 2 ऑब्झर्वर सुद्धा एक अतिरिक्त पूर्वी आपले जे असलेले एक उपाध्याय साहेब आणि त्यानंतर एक पाल म्हणून वेस्ट बेंगाल काडरचे ऑब्झर्वर आहेत ते सुद्धा या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. तर 3 मतदारसंघासाठी एक ऑब्झर्वर आहे आणि उर्वरित 3 मतदारसंघासाठी वेगळे ऑब्झर्वर नेमण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर VVPATची जी आपली मोजणी होणार आहे तर एकदा पूर्ण आपली जी EVM मधला जो काउंट आहे तो झाल्यानंतर <clears throat> प्रत्येक मतदारसंघामध्ये जेवढे वोटिंग आपले जे पोलिंग स्टेशन आहे त्या सर्वांचे आपण चिट्स करत असतो आणि त्यानंतर रँडमली सर्वांच्या समक्ष आपण 5 चिट्स उचलतो आणि त्यामध्ये जे कुठल्याही मतदान केंद्राचा क्रमांक येईल त्याचे आपण VVPAT आपण घेऊन येतो आणि जेवढे मतदान ॲक्च्युली मशीनमध्ये झालेलं आहे तेवढंच त्या उमेदवारांना त्यांच्या सिम्बॉलचे आपले जे चिट्स आहेत त्याची काउंट करतो आणि त्याच्यानुसार आपण टॅली करत असतो की आपल्या ॲक्च्युली झालेलं मशीनमधलं मतदान आणि त्या VVPATमधले असले मतदानाच्या जे चिठ्ठ्या आहेत, चिन्हाच्या चिठ्ठ्या, त्यांची आपण तपासणी करत असतो. म्हणजे आपण हे आपल्याकडे 6 मतदान केंद्र आहेत, त्याच्या विधानसभा मतदारसंघ आहेत आणि प्रत्येकामध्ये 5 म्हणजे 30 VVPAT जे आहेत त्याची आपण व्हेरिफिकेशन करणार आहोत. पण ती प्रक्रिया साधारणतः म्हणजे दुपारनंतर होते, म्हणजे आपलं पूर्ण मशीनमधलं काउंटिंग झाल्यानंतर म्हणजे VVPATचं आपल्याला सर्वांच्या आपल्या त्यामध्ये आपले काउंटिंग एजंट्स असतात पूर्ण व्हिडिओग्राफीमध्ये आणि CCTVच्या याच्यामध्ये पूर्ण प्रक्रिया पार पडली.